मविआमध्ये सांगली लोकसभा जागेचा तिढा हा अजूनही कायम आहे. सांगलीच्या जागेवर काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटानं सुद्धा दावा केलेला आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून सांगलीच्या जागेवर दावा करण्यात आलाय. चंद्रहार पाटील यांची उमेदवारी पक्की असल्याचं वरिष्ठ पातळीवरून सांगितलं जात आहे. मात्र ही जागा काँग्रेसच लढणार असल्याचं पटोलेंनी म्हटलंय. मात्र ही जागा शिवसेनाच लढणार आहे. पटोलेंनी संयम राखावा असा इशारा इकडे राऊतांनी दिलाय.
सांगलीचा तिढा सुटलेला आहे. सांगली हे काँग्रेसकडे आहे. आमचे विशाल पाटील आमचे उमेदवार राहणार आहेत. त्या पद्धतीचं काम आमचं सुरू झालं.
चंद्रहार पाटलांच्या नावाची घोषणा झाल्याचं कळतंय. तशा पद्धतीचे संकेत सुद्धा चंद्रहार पाटलांना दिले शिवसेनेकडनं, ठाकरे गटाकडनं.
आम्ही सांगितलं ना, आम्ही आमचे उमेदवार विशाल पाटील आहेत, त्याच्यामुळे आम्ही आमच्याकडून विशाल पाटलांना कामाला लावलेलं आहे.
Nana Patole हे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत राज्याचे. त्यांनी अत्यंत संयमानं बोललं पाहिजे आणि भूमिका घेतली पाहिजे. आमची तयारी आहे, आमची तयारी आहे एक पाऊल पुढे जाण्याची.
पण जागा तुम्हाला सुटली आहे सांगलीची?
100% सुटली आहे जागा, 100% सुटली आहे. जर कोणाला तिकडे भारतीय जनता पक्षाला मदत करायची असेल अप्रत्यक्षपणे काही कारणामुळे व्यक्तिगत, तर तो त्यांचा प्रश्न आहे.
सांगली.